नमस्कार मित्रांनो, या लाईव्ह आलोय आपण लाईव्ह, या पटापट. बघा आज ओव्हर टाईमला थांबलोय मी, आज ओटी करायला लावली. या आमच्या इथलं ऑफिसेस बघा कसं आहे. या लवकर, कोण कोण आहेत. हे बघा माझ्या डोक्यावर डिझाईन बघू शकता. या लवकर, कोण कोण आहे लाईव्ह या. काय झालं रे? अरे पहिलं त्याचं होऊ दे, ते पहिलं होऊ दे की त्याचं बाहेरलं होऊ द्या, बाहेरलं झाल्याच्या नंतर हे करा. नमस्कार. बघा किती येतेच जाते. हा काय झालं? आता ते पाणी आहे ना, मोप मारा तिकडं, ते पहिले क्लिअर करून घ्या, ते क्लिअर केल्याच्या नंतरच होईल.
आता ते काय क्लीन केल्याशिवाय काहीच नाही करता येत नाही.
कुठले?
ते मॅट टाकता येत नाही आपल्याला.
हा मग ठीक आहे ना, तोपर्यंत थांबा जरा. हे कम करा, डस्टर पॉवर आले का?
नाही.
हे पप्प्या काय करायले?
जेवण करायला.
जेवण किती वेळ जेवतोय म्हणावा. जेवण झालं नाही का त्याचं अजून? थोडा वेळ लागतो का जेवायला?
कुठे कुठे?
काय माहीत कुठे आहे. एवढा वेळ असतो का जेवायला? अरे हे जर झालं असतं तर पटकन आपल्याला जायला भेटलं असतं ना. आता ह्याचं झाल्याशिवाय काय करता बी येणार नाही.
काय एका झाली की अर्धी मॅट टाकून घेतो आम्ही.
हा ठीक आहे, ही मॅट टाकली ना होऊन जाईल. मॅट टाकली तर होऊन जाईल ना हे.
हो, पहिले मी तर तिकडे टाकतो, तिकडे टाकत आणतो.
हा
इकडे मग यायचं काम करू राहिले.
हम्म. आणि हे बी काढायचे डाग, हे बघ आदो इकडे हे बघ, हे आहे ना, हे बी करायचे आपल्याला.
ही बॉर्डर का?
हा
ही बॉर्डर
बॉर्डर नाही रे, ब्लॅक. हा हा ओके, तर पण आहे.
हे हे ते डस्ट हे हे
हो
Bibhishan, उद्या आल्या आल्या पहिले कॉन्फरन्स रूम, सरांची कॅबिन, रिसेप्शन
बोला. हम्म. हां,
आणि हे तिकडचे किती पोरं पाहिजे घेऊन घ्या.
सगळं क्लिअर. हम्म.
दावाला सांगून ठेवतो फोन करून.
हम्म.
तसं मेसेज पण टाकलाय ग्रुपवर. ठीक आहे, किती पोरं लागले घेऊन घ्या बिंदास.
ठीक आहे, क्लिअर करून घेतो.
आणि हा, तर हे सगळ्यात पहिले फोकस इकडे ठेवा, पाठीमागचं नंतर.
हम्म. हम्म, चालतं.
इथं काहीतरी काम झालं वाटतं, ते साहेब म्हणत होते आता ते टी व्ही वगैरे लावलाय.
हा, करतो की ते तेच सांगत होतो.
ते का आता जेवढं होईल तेवढं आता करून घ्या, राहिलेलं सकाळी.
करतो करतो, आहेत पोरं. हो हो.
ठीक आहे, आहे आता चाललंय.
वैभव सर गेले का? वैभव सर गेले? बरं.
या गोष्टी इम्पॉर्टंट आहे.
हम्म. काय झालं, कुठं निघाले?
हे घेतो ना मग.
हा, हे घ्या.
हा.
बघा कसं आहे मागची डिझाईन. घ्या लवकर पटपट.
बरोबर.
अरे हे नुसतं हे करून उपयोग नाही माझ्या, हे निघलं पाहिजे थोडं. ओला मार ना, हे बघ निघतंय ते ओला बघायला. घेऊन ये ना. हे बघा रामा काचा कशा करतोय. या मित्रांनो, तुम्हाला दाखवतो ग्लास करतोय. कोण आले? जायला का? जाऊ दे. हो हो, हा करतो. बघा मित्रांनो, कशी वाटते डिझाईन सांगा, कशी वाटते डिझाईन. बघा सुंदर नजारा.
कसं वाटतंय ना जरा? का रे, काय झालं? हा,
दाब दाब.
जे जातंय ते जाऊ दे ना, नाही जात ते सोडून दे. हम्म, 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 हम्म. निघते का?
हम्म.
जेवढं निघतं तेवढं काढ, जेवढं नाही तर राहू दे, सोडून दे बाकी. कभी प्यार दिल से निकलता नहीं. बघा मित्रांनो, कसं वाटतंय सांगा. जास्त बोलता येत नाहीये, मोठा आवाज जातोय. कसा आहे नजारा? चांगलं आहे ना? आपल्याकडे सारखं लाईव्ह प्रूफ असतं. क्रॅचेस पाडू नका रे. काय केलं?
असते ना असलं तेव्हा असं मारलं त्या दिवशी विठ्ठल.
स्क्रॅप. हा हा, रेषा रेषा कोण मारले? विठ्ठला. विठ्ठलानं चांगलं केलं की. तर मित्रांनो, तुम्ही नक्की बघा, आवडलं तर लाईक करा आणि कसं वाटतंय आपल्याला नक्की सांगा कमेंट करून.